ही धरती हे अंबर तुझे गुण गाती, हे तारे हे वारे तुझे नाम घेती. ही धरती हे अंबर तुझे गुण गाती, हे तारे हे वारे तुझे नाम घेती. विश्वाचा पालक तू नायक गणांचा, गुणातीत गुणमय तू गुरु ज्ञानदाता. विश्वाचा पालक तू नायक गणांचा, गुणातीत गुणमय तू गुरु ज्ञानदाता. जो शरण तुला आला त्याचा उद्धार तू केला, जो शरण तुला आला त्याचा उद्धार तू केला. चला मिळून सारे बोला, बाप्पा मोरया, बाप्पा मोरया.
दरवर्षीप्रमाणे यंदाही तुर्भे स्टोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोड शंकर मंदिर येथे शिवशंभू सामाजिक संस्थेच्या वतीने 7 दिवसीय गणरायाचे आगमन झाले असून यंदाचे हे 13वे वर्ष आहे. शिवशंभू सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दिपेश शिंदे यांनी मनोभावे पूजा अर्चना करत गणरायाची महाआरती केली. यावेळी तुर्भेतील शिवसेना उपजिल्हा प्रमुख सुरेश कुलकर्णी यांनी गणपती बाप्पांचे दर्शन घेत गणरायाची मनोभावे आराधना केली. यावेळी सर्व गणेश भक्तांनी धार्मिक व आनंदमय वातावरणात फटाक्यांची आतिषबाजी करत मोठ्या जल्लोषात वाजत गाजत नाचत गणपती बाप्पांची विसर्जन मिरवणूक काढली व सातव्या दिवशी गणपती बाप्पांना निरोप दिलाय. दरवर्षी गणपती बाप्पांच्या आतुरतेने वाट बघणारे दिपेश शिंदे व गणेश भक्तांनी भावूक होत आज गणपती बाप्पांना निरोप देत गणरायाचे विसर्जन केले आहे. तुर्भेतील गोरगरीब जनतेचे विघ्न दूर कर आणि त्यांना नेहमी सुखी ठेव, त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण कर असे यावेळी दिपेश शिंदे यांनी गणरायाकडे साकडं घातलं आहे.
ढम ढम ढमा ढमा वाजे गजा ढोल, छन छन छना छना लेझिमचा ताल. दुःख हरता तू देव गजानन, तुला पाहता हरपण मान. हे शक्ती माझी रे तू देवा, भक्ती माझी रे तू देवा, शक्ती माझी रे तू देवा, भक्ती माझी रे तू देवा, दुनिया तुझीच रे देवा. बाप्पा मोरया, बाप्पा मोरया.
एकदंत वक्रतुंड गौरीपुत्र मोरया, विद्येचा दाता तू गजानना मोरया, रिद्धी सिद्धीचा अधिपती गणेशाय मोरया, एकदंत वक्रतुंड गौरीपुत्र मोरया. देवा चराचरात तुझा निवास, रासी भक्तांच्या तू आसपास. मोरया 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 रे, मोरया मोरया मोरया.